श्रोत्यांनो, आज मी तुम्हाला पितृपक्षातील अविधवा नवमीची कथा सांगणार आहे. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांचे स्मरण करण्याचा काल. आपण जे अन्न खातो, जे पाणी पितो, त्यात आपल्या पूर्वजांचा कण असतो असं मानलं जातं. त्यांचा आशीर्वाद असेल तर घरात सुख समृद्धी येते, वंशवृद्धी होते आणि जर पितर रुष्ट झाले तर कितीही संपत्ती असली तरी मनात समाधान राहत नाही. या पंधरवड्यात प्रत्येक दिवशी वेगवेगळे श्राद्ध असते. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे अविधवा नवमी. हा दिवस विशेषतः स्त्रियांच्या आत्म्यांना, अकाली मरण पावलेल्या सुहागिनींना आणि अशा असंख्य अपूर्ण जीवनांना शांती देण्यासाठी मानला जातो. म्हणतात या दिवशी केलेल्या दान श्राद्धाने अशा पितरांना तृप्ती मिळते. ही श्रद्धा फक्त विधी नाही तर अनुभवांनी सिद्ध झालेली आहे. आता तुम्हाला मी जी कथा सांगणार आहे ती अगदी प्राचीन काळातील आहे. ही कथा आपल्याला सांगते की अविधवा नवमी का करावी, तिच्या मागचं कारण काय आहे आणि या दिवसाचं महत्त्व किती खोल आहे. चला तर मग मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. मित्र हो, बऱ्याच वर्षापूर्वी एका नगरात सोमदत्त नावाचा एक प्रतिष्ठित ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुमती हिचं नाव गावोगाव प्रसिद्ध होतं. सुमती अतिशय सद्गुणी, धर्माभिमानी, सत्प्रवृत्तीची होती. घरात पाहुणे आले तर तृप्त होतील, दारात भिकारी उभा राहिला तर उपाशी परत जाऊ नये असं तिचं नेहमीच असायचं. त्यांचं आयुष्य एकदम आनंदात चाललं होतं. दोघंही समाधानी होते. परंतु एक दिवस अचानक अनर्थ घडला. सोमदत्तला अचानक ताप आला आणि काही दिवसातच तो या जगाचा निरोप घेऊन गेला. अरे बाप रे, संपूर्ण घर काळोखात बुडालं. सुमती तरुण वयातच विधवा झाली. केस मोकळे करून ती हंबरडा फोडत होती. हे देवा, मला का जगवलंस? माझ्या नवऱ्याशिवाय या आयुष्याचा काय उपयोग, असं ती रडत होती. समाजातही तिचं जीवन कठीण झालं. त्या काळी विधवा स्त्रीला फारसा मान नसायचा. पांढऱ्या वस्त्रात बसलेली ती डोळ्यात पाणी घेऊन जगत होती. तरीही तिनं धर्मकर्म सोडलं नाही. दरवर्षी श्राद्ध, तर्पण, दानधर्म ती करत राहिली. असाच काल पुढे सरकत राहिला. तिचा मुलगा युवराज मोठा झाला. आईच्या संस्कारामुळे तोही धर्माभिमानी, सद्गुणी होता. त्याचं लग्न ठरलं. घरात पुन्हा एकदा उत्साह आला. नववधू गृहप्रवेश करून आली. सुमतीला वाटलं, चला माझ्या संसारात पुन्हा एकदा आता चैतन्य आलं. पण नियतीचं चक्र कुणाच्या हाती आहे? लग्न होऊन वर्षही संपलं नाही आणि एके दिवशी ती नववधू गंभीर आजारी पडली. वैद्य बोलावले, औषधोपचार झाले, पण निष्फल. ती तरुण वयातच प्राण सोडून गेली. घरात पुन्हा एकदा शोककला पसरली. युवराज खचून गेला. सुमतीला वाटलं, मी विधवा म्हणून अशुभ आहे, माझ्या पापामुळेच हे घडलं असावं. लोकही बोलू लागले, अगं तुझा दोष आहे, विधवा असूनही तू काही नियम मोडलेस म्हणून वंश तुटतोय. सुमती असहाय्य झाली. ती देवळात जाऊन रडू लागली. देवा, माझा संसार उद्ध्वस्त झालाय, जर काही मार्ग असेल तर मला दाखव. त्या रात्री सुमतीला स्वप्न पडलं. स्वप्नात तिला तिचे पती सोमदत्त आणि इतर पितर दर्शन देऊ लागले. ते म्हणाले, सुमती, घाबरू नकोस, तुझा काही दोष नाही. मानवाच्या जन्ममरणाचं चक्र पुनर्जन्मीच्या कर्माने चालतं. पण एक दिवस असा आहे की ज्या दिवशी आपल्यासारख्या अकाली मरण पावलेल्या स्त्रियांना शांती मिळते. तो दिवस म्हणजे अविधवा नवमी. या दिवशी जर विधवा स्त्रियांनी उपवास करून, सुहागीन स्त्रियांनी पूजा करून श्राद्ध तर्पण केलं तर आमच्यासारख्या अपूर्ण जीवन जगलेल्या आत्म्यांना तृप्ती मिळते. दान दिलं, विशेषतः धान्य, वस्त्र आणि भोजन, तर त्या पुण्याने वंशाची वृद्धी होते. म्हणून उद्या अविधवा नवमीच्या दिवशी तू हे व्रत कर, त्यानंतर तुझ्या घरात पुन्हा आनंद येईल. असं म्हणून पितर अदृश्य झाले. सकाळी उठल्यावर सुमतीने ठरवलं, आज मी पितरांनी सांगितलेलं व्रत करणार. ती नदीवर जाऊन स्नान करून आली. घर शुद्ध करून रांगोळ्या काढल्या. सुहागीन स्त्रियांना बोलावलं. त्यांना कुंकवाचं, हिरव्या काचकड्याचं, साड्यांचं दान दिलं. गरजू ब्राह्मणांना भोजन घातलं. तिने आपल्या मुलालाही श्राद्ध तर्पण करायला लावलं. ती स्वतः मात्र पांढऱ्या वस्त्रात उपवास करून शांतपणे बसली आणि हृदयातून प्रार्थना केली, हे पितरांनो, माझा संसार वाचवा, माझ्या वंशाला आधार द्या. त्या दिवशी जणू वातावरण बदललं. घरात एक अनोखा शांततेचा, समाधानाचा अनुभव आला. संध्याकाळी तिने उपवास सोडला. मनातला भार हलका झाला. परिणाम, पुढच्या काही महिन्यातच तिच्या मुलाचं पुन्हा लग्न ठरलं. त्यावेळी वधू दीर्घायुष्यी ठरली. वर्षभरात त्यांना मुलंही झालं. घरात बालाच्या गोड आवाजाने चैतन्य पसरलं. सुमतीच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिला जाणवलं, हे सर्व अविधवा नवमीच्या व्रतामुळे शक्य झालं. ती सर्व गावकऱ्यांना सांगू लागली, या दिवसाचं महत्त्व जाणून घ्या. पितरांचं श्राद्ध, विधवांचा सन्मान, सुहागिनींची पूजाविधी हे सर्व केल्यानेच कुटुंबात सुख समृद्धी राहते. त्या दिवसापासून गावोगाव अविधवा नवमीचा उत्सव पाळला जाऊ लागला. श्रोत्यांनो, या कथेचा अर्थ स्पष्ट आहे. पितरांचं स्मरण केल्याने आपल्याला त्यांच्या आशीर्वादाचं फल मिळतं. विधवा स्त्रियांचा अपमान करू नये, उलट त्यांना सन्मानाने जगू द्यावं. सुहागीन स्त्रियांनी या दिवशी विधी केल्यास अकाली मृत झालेल्या आत्म्यांना शांती मिळते आणि घरात वंशवृद्धी, समृद्धी, समाधान नांदतं. म्हणून पितृपक्षातील अविधवा नवमी ही परंपरा आजही तितकीच महत्त्वाची आहे. धन्यवाद.